आपल्या समवेत आहेत बैलगाडी शर्यत क्षेत्रातील पहिल्या महिला मथुरा ताई ताई नमस्ते, नमस्ते। काई सांगाल आज कशा फार माळशिरस मधलं जुना हिंद केसरी बैलपोळा मैदान संपन्न झालं या बैलपोळ्या मैदानाचं मैदानाचा आम्ही म्हणजे गुलालाच पात्र झालो आनंद आहे आपला राजा गुलालाच पात्र झाला जसा राजा आपल्या दावणीला आलाय तसा गुलाला हटला नाही एन्जॉय करते है, आनंद आहे एवढी मोठी खरेदी आज सार्थ लागल्यासारखी वाटते हो ज्या उद्देशानं तुम्ही त्याची खरेदी केली होती ती सफल होत आहे का सगळं हा संघर्षच गुलालासाठी होता आणि राजानं हा संघर्ष माझा कमी केलाय कमी केलाय जसा राजा दावणीला आलाय तसा गुलाल आहे आणि विशेष म्हणजे म्हणजे तुम्ही आल्यापासून गुलालातच आहे म्हणजे जेव्हा तुम्ही बैलगाडी शर्यतीमध्ये पदार्पण केलं तेव्हापासून गुलालात आहे अर्जुन चांगलं क्षण दिले तर जसा अर्जुनचा करार झाला तेव्हापासून गुलालात आहे फायनलचा ते पण के हिंद केसरीचा राजाचा तिसरा गुलाल आहे सलग सलग आणि दोन परवा सिद्धेश्वर कुरवलीचा पण एक नंबरचा गुलाल जसा राजा दावणीलाय तसा गुलाल आहेच कंटिन्यू एक महिला म्हणून या क्षेत्रामध्ये पदार्पण करत असताना मनामध्ये काय भावना होती की बाबा आपण आता महाराष्ट्रामधले हे जो बैलगाडी शर्यतीचा खेळ आहे हा प्रसिद्ध आहे आणि यामध्ये आपण पहिल्यांदा म्हणजे पहिल्या महिला म्हणून बैलगाडी मालकीन म्हणून पदार्पण करतोय तर मनामध्ये काय भीती होती मनामध्ये काय शंका होती सुरुवातीला खूप भीती होती सुरुवातीला शेठजींच्या नावावर पळवायचं माझं नाव खूप मागच होत शेठजींनी सुनील मोर्यांना सांगितलं माझं नाव घेऊ नका ह्या सगळा माझ्या बायकोचा संघर्ष आहे आणि त्यामुळं तिचं नाव हो द्या सुरुवातीला आपलं काय एवढं नावातलं नंदी नव्हतं ना संघर्ष होता ज्या वेळेला विनायक दादा आपल्या फार्म हाऊस आले दादांनी सांगितलं शेठजींना की वहिनी साहेबांच्या साठी चांगली वस्तू घेऊन द्या तरच तर नाव होणार झालं अर्जुनचा करार झाला राजाची खरेदी झाली खूप कमी वेळेत प्रसिद्धी मिळाली रुणी आहे मी बैलगाडी क्षेत्राची कि त्यांनी मला भरभरून प्रेम दिलं आहे आनंद आणि एक प्रकारे बैलगाडी क्षेत्रामध्ये महिला फार कमी असतात आणि त्यामध्ये वर्चस्व टिकवून ठेवणं हे खूपच अवघड आहे कारण एक हजार गाड्यांमध्ये तिसरा क्रमांक करणं सोपं आपल्या दावणीला पळणारा नंदी असला की सगळं शक्य आहे ही जी आहे अर्जुनच्या राजाच्या जीवावरच मी पर्यंत आहे नाहीतर काही नाही राजा राजाची जोडी पळाली आज हे ग, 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 शेटजी राजासारखे मैदानामध्ये वाटले का हो शेटजींचे तर खंबीर साथ आहे म्हणून इथपर्यंत शक्य आहे तुम्ही बघता ह्या खूप खर्चिक नाद आहे बरोबर शेवटी ह्यांची कमाई आहे मी नुसतं म्हणजे खर्च करते पण जसा खर्च केलाय तसं यश भेटत गेलय माणसं जोडत गेले आज बघा मी इथं आल्या बैलगाडी क्षेत्रामुळेच माळशिरास ला आल्या वावरी साहेबांच्या फार्म हाऊसला पण आलोय बैलगाडी क्षेत्रानं हे सगळं बैलगाडी शर्यतीचं पदार्पण करत असताना त्याच्या अदुकरचा काळ त्यात त्यातून त्यावेळेस तुम्ही कसा वेळ घालवायचा कसा वेळ स्पेंड करायचा असा आ, मनाला शांती देणार आणि नवनवीन व्यक्तींना भेटण्याची संधी देणार आणि आनंदी राहण्याचा एक मार्ग सापडला बैलगाडी क्षेत्राचा हा नाद जो लागला ती म्हणजे सर्वस्व झाला की वेळ गेला आनंद नवीन नवीन उत्साह उद्या काय होणार एक मनात एक चलबिल असते पण अगोदरच जी बैलगाडी क्षेत्रात मी यायच्या अगोदर आपली शेती आहे मुरा म्हैशींचा डेअरी फार्म आहे शेती असली की वेळ जातोय वेळ जातो, जातो कामांमध्ये आणि स्टार्टिंगचा पिरियड भरपूर स्ट्रगलचा गेला तुमचा कारण बरेचशे नंदी तुमच्याकडे पूर्वी पण होते भरपूर स्ट्रगल पाहिलेलं आहे आता कुठेतरी सक्सेस मिळते कुठेतरी ते पण दिवस तुम्ही बघितलेले आहे हो स्टेप बाय स्टेप वर चढत गेलोय आपल्या दावणीला त्यावेळेला कमी पळणारे नंदी होते ती पण काळ बघितला वाईदीचा काळ बघितला फसवणुकीचा काळ बघितला सगळं झालं आता दावणीला चांगलं नंदी आलेत आता चांगला आपला सुवर्ण काळ सध्या चालू आहे सुवर्ण काळ जरी चालू असला तरी पाठीमागच्या काही आठवणी त्या मनामध्ये घर केलेल्या असतात ज्या पद्धतीने तुम्ही एक शब्द वापरला फसवणुकीचा आम्ही सोशल मीडियावरती जेव्हा पण इंस्टाग्राम असेल इतर प्लॅटफॉर्म असतील त्यावेळेस रील पाहतो त्यावेळेस तुमची आपसुकच एक रील ऑटोमॅटिकली पुढे येते आमच्याकडनं वायदी घ्यायची पैसे घ्यायचे आणि पंधरा पंधरा दिवस बैल पळायलाच देत नव्हते तो म्हणजे तो प्रसंग डोळ्यासमोर देतो येतोय ये पण मी कर्मावर सोडून देते त्यांचं कर्म मी माझं चांगलं कर्म करत राहीन पुढे बघून राहीन आता नाही एवढं लक्ष डोक्यात घेते पहिले ज्यावेळेस तुम्हाला क्षेत्रात तु उतरला त्यावेळेस सुट्टी मेकर पासून किंवा बैलांना सांभाळ करणारे मैदानात घेऊन जाणारे हे किती लोकांची साथ होती मला आपल्या मथुरा फार्मच्या टीमचीच जास्त साथ होती की त्यांची लई इच्छा होती की ताई आपल्याला गुलाल भेटला पाहिजे जी मला टी आपली टीम आहे ती त्यांचा खरं संघर्ष जास्त होता त्यामुळे यश प्राप्त मी सगळा ही जे काय असेल गुलालाच श्रेय माझ्या स्टाफला देते विशेष म्हणजे मित्रांनो इथून मागे आपल्या मुलाखती झाल्या मथुरा फार्म चिंचळाच्या नावाने भरपूर मुलाखती झाल्या त्या त्यांच्या टीम दिल्या पण ताई आणि दादा आज पहिल्यांदाच मुलाखत देतात तब्बल किती दिवसानंतर मला वाटतं एक एक वर्ष झालं असेल आणि एक पहिलीच मुलाखत आहे तुमची हो मैदान रिपोर्टर मारले माझे पहिलीच घेतले चांग मला चॅनलला मी दोन तीन मुलाखती दिली आणि बाबर कुटुंबाविषयी काय सांगाल तुमचे चांगले घनिष्ठ संबंध आहेत आमदार साहेबांशी सोनिया बाबर बेस्ट फ्रेंड आहे माझी आमचं घरगुती संबंध आहेत त्यांच्याही कुटुंबाला त्यांच्याही सासरे माहेरी बेलगडी शर्यतीचा खूप मोठा वारसा हो त्यांची एक छोटी बाईट माझ्यावर त्यांनी सांगितलं होतं बैलगाडी क्षेत्रात आमचं पण कोणतरी आहे प्रतिनिधित्व करत महिलांचं सोन्या वाहिनी सांगितलं होतं बरोबर आमचे चांगले संबंध आहेत त्यांच्या घराशी तर हे सगळं करत असताना ज्यावेळेस तुम्ही आता सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना गावामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरात फिरता किंवा पै पाहुण्यांमध्ये कार्यक्रमांना जात असता त्यावेळेस तुम्हाला एक आता बघण्याचा दृष्टिकोन पहिले पाहुण्यांचा किंवा तर काय बघतात तुमच्याकडे काय पहिला प्रश्न विचारला जातो त्यांना खूप कौतुक वाटतंय तर मी जिथं पण जाते आपल्या रवळ्यात असो किंवा शेजापाजारी समाजात वावरत असताना कुठल्या लग्न समारंभात जात असताना ते खूप कौतुकाना सांगतात ह्या ह्याच त्या उर्मिला तर आहेत बैल पळवतात त्यांची बैल पळतात एक अभिमान म्हणजे आपण सक्सेसफुल आजपर्यंत प्रश्न विचारला नाही मात्र हा प्रश्न विचारतो ज्यावेळेस तुमचा बैल एक नंबर करतो गुलाला पात्र राहतो त्यावेळेस त्या गाडीमध्ये म्हणजे छकड्यामध्ये कासरा धरून उभं राहून गुलालाचा आनंद ज्यावेळेस तुम्ही साजरा करत असता तो आनंद कसा असतो एक महिला म्हणून तुम्ही त्याच्याकडे कसा पाहता माझा संघर्षच त्यासाठी होता कि मला गुलाल वे एक नंबरचा भेटावा छकड्यात उभा राहून मी पण फोटो काढावेत तर ती ज्या वेळेला आपली एवढ्या ह्याच्यात बैल पळून नंबर करतात ते आनंद व्यक्त केलाच पाहिजे असं मला वाटतंय ताई तुमची घरची परिस्थिती चांगल्या कुटुंबातला आहात तुम्ही पण आता या क्षेत्रामध्ये जर नवीन महिला पदार्पण करणार असतील किंवा येणार असतील तर त्यांना काय मोलाचा सल्ला द्या हा नाद खर्चिक आहे त्यामुळे त्यांनी बघूनच ह्या क्षेत्राकडे वळावं एक छंद म्हणून आणि छंद म्हणून नाद म्हणून आणि जर तुमच्या दावणीला चांगली वस्तू पाळणारी असेल तर शंभर टक्के यशस्वी होणार यशस्वी होणार आणि पेडगावचं झालं मैदान कोसेगावचं झालं त्यानंतर पेडगावचं झालं त्यानंतर आज जुना हिंद केसरी बैलपोळा मैदान झालं आणि सोळा आणि सतरा तारखेला एकसष्ट फाट्याचं देशमुख पट्ट्याचं हिंद केसरी होते सगळी हिंद केसरी अगदी खरेदी केल्यापासून त्याची रिगच लागली तुम्हाला काय बैल घेऊन ये आणि हिंद केसरीचे मानकरी व्हा बरोबर नाही आहे आपली खरेदी झाली वेळ आपली चांगली म्हणलं तरी चालेल की बैल दावणीला आला तशी मैदानं पडत गेली आहेत दाट मैदान यशी भेटत चाललय गुलाल मिळत चाललाय बघूया पुढे अजून काही देवाण लिहून ठेवलं नवीन नवीन आल्यानंतर ना ना कुठं ह्या सगळा अनुभव तुमचा ह्या क्षेत्राचा म्हणजे तसा नवीनच होता निकालासाठी तुम्हाला निकाल मिळवण्यासाठी स्वतःचा हक्काचा निकाल असताना तो निकाल मिळाला ना नाही ना। तो मिळवण्यासाठी ना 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 कुठं संघर्ष करावा लागला महिला म्हणून कधी अडचण आली का मला ह्या क्षेत्रात तर कुठेही अडचण आली नाही निकालासाठी मी कधी कॉल केला तर मला सहकार्य झालंय निकाल मला भेटलेले आहेत त्यामुळं नाही बैलगाडी चांगली साथ दिली बैलगाडी संघटनेने पूर्णपणे चांगल्या रीतीने सक्रिय व्हायला हवं का हो झालं पाहिजे गोरगरीबाला त्या शेवट न्याय मिळणारच नाही मिळणार नाही त्यासाठी संघटना सक्रिय झालीच पाहिजे राजाविषयी काय सांगाल आज तुमचे पहिले काही चटणी भाकरीवरचा पहिलवान म्हणून ज्याची ओळख महाराष्ट्रामध्ये का त्याच्याविषयी काय सांगाल राजा राजाचा पळ चांगलाच आहे पण आता राजाचं बॅड पॅच चालू आहे वे, वे मला ऍक्च्युली बाबूमानेच्या त्या एका त्यांच्या कलिग्स त्यांचा फोन आला की ताई आपण गाडी पळवायची का मी म्हणलं आमच्या पार्टनरला विचारते कंदूरच्या दादांना ना आपण पळवू दादा म्हणले ताई तुम्हाला मला जर वाटत असेल त्यांच्यास पळावं तर पळावं मग बाबूंनी मला एका शब्दा पुसेगावला सेगावला बैल दिलता अर्जुनला मला पण बाबूंच उपकारेडायचो बाबांनी एका शब्दासाठी दिलता तर मग मी पण आता बाबूला लगेच दिला आणि जो आज सध्या महाराष्ट्रामध्ये सबंध हिंदुस्थानामध्ये चर्चेचा विषय ट्रेंडिंगचा विषय तो म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर तो दशम होता आता एकादश एकादश झालाय आक्रम म्हणतो आपण त्याला एकादश संस्कृत मधला शब्द तर एकादश झालाय तर काय सांगाल त्याच्याविषयी दोन शब्द मोहिलला मामांना मी शुभेच्छा देईन की बकासूरमुळं मोहील कोण मामा कोणी सगळ्यांना कळालं आणि बैलगाडी क्षेत्रातलं देव म्हणतात नंदी खरोखर बकासूर आहे आणि अफाट चांगला वेग आहे सगळं चांगलं आहे त्याचा पण आता वाईट काळ चालू होता त्यानं परत हे लागोपाठ दोन एक नंबर केले त्यातल्या त्यात आता बैलपोळ्याचं माळशिराचं हिंदकेसरी मैदानात एक नंबर केला आनंद आहे आमचा संघ पळायला आमचे अजित भैया हिंद केसरी गाडा मालक झाले आनंद एक शेवटचा प्रश्न ज्या पद्धतीने तुम्ही पदार्पण केलं या क्षेत्रामध्ये त्याच त्याच या वावरे कुटुंबाला बैलगडी शर्यतीची खूप मोठी परंपरा आहे मात्र थोडासा बंदीनंतर त्यांच्या बैलगडी शर्यतीचा जो मैदान व्हायची त्याला खंड पडला होता आणि त्यानंतरनं अं माळशिरस नगरपालिकेचे नगराध्यक्ष सचिनाप्पा वावरे यांनी पुन्हा एकदा नव्या जोमानं मैदान चालू केलं एकसठ फाट्या देशमुख पाट्याचं काय सांगाल त्यांच्याविषयी नाही मी आपणचं पहिल्यांदा कौतुक करीन की एक्चुअली आम्ही तर मोठ्या मोठ्या रकमेच्या नंदी घेतले पण आपण असा नंदी भेटला की त्या नंदीनं आपणच म्हणजे त्यांचं पिढ्यान चालत आलेला नाद म्हणा त्यांची आवड म्हणा आणि आता ते नंदी त्यांच्या दावणीला एवढा चांगला पळतोय आपण आता परत जे बंद झालेलं मैदान परत चालू केलंय आपण म्हणजे खूप शुभेच्छा दिनानी चांगला निर्णय आपण घेतलाय तुम्ही नेहमी मैदानामध्ये जात असता त्यानंतर ना संध्याकाळनं घरी सगळं आठवून घरी लवकर जायची ही असते गाय असते एखाद्या महिलेला गृहिणीला कामावरनं जशी जायची घाई असते आणि कुटुंबा समोर वेळ द्यायचा असतो स्वयंपाक करायचा असतो स्वतःच्या हाताने करून खायला घालायचा असतो मला सकाळी मैदानात येतानाच माझी गडबड असते का तर मी नाही म्हंटल तर एक साठ सत्तर लोकांचं जेवण बनवून आणते आम्ही तुमची माझी गडबड असते जाताना घरी काय गडबड नसते शेटजी संघ असली काय नाही हॉटेलमध्ये जेवण करून दोघं जातो घरी संध्याकाळची नाही काही त्यानंतर ना ताई मला दोन मुलीच आहेत दोन्ही मुली डॉक्टर आहेत मोठी मुलगी एमबीबीएस करून एमडी करते लहान मुलगीच एमबीबीएस झालंय पीजीची तयारी चालू आहे मोठ्या मुलीचं लग्न झालंय जावई पण एमडी आहेत लहान मुलीच्या लग्नाचं बघायचं डॉक्टरात नाद माझी लहान मुलगी माझ्या माघारी कोण माझा नाद पुढे कंटिन्यू करेल तर नमिता मानिक गायकवाड तो नाद कंटिन्यू करेल डॉक्टर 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 हो तुम्हाला भविष्यात शिक्षित बैलगाडी मालक असं असतं आई तुमच्यामुळे मला बऱ्याच ठिकाणी ओळखतात बरोबर उर्मिला ताईंच्या जवळ गाडीवरती कधी असं बोर्ड वगैरे बघितला त्यांच्याकडे कधी गाडी असली की ती थांबवतात ताय आहेत का गाडीत ताय आहेत का गाडीत आज जातात एक शेवटचा प्रश्न आज जो आपल्यानी घरी बोलून हा सन्मान केला त्याच्याविषयी काय सांग आप्पांची मी ऋणी आहे आपांच्या मनाचं मोठी पण आहे हा कि बाबा बैलगाडी क्षेत्रात कोण महिला येत त्यांना प्रोत्साहन द्यायचं काम मी आपांच वहिनीच ऋणी आहे आणि असेच सगळ्यांबरोबर सगळ्यांचे संबंध असावेत मैत्रीपूर्ण संबंध असावेत आणि एकमेकाच्या सुखादुःखात सामील होऊन एक सा हे क्षेत्र एका वेगळ्या उंचीवर चालले त्याला आणखीन वेगळ्या उंचीवर पोहोचवलं जावं असं तुमचं तुमच्या बैलगाडी बैल क्षेत्र कसं आहे घरा हार जीत गुलाल ही सेक्युटी होलं पाहिजे प्रत्येक बैलगाडी मालकानं जे लोक जोडली तुटली नाही पाहिजे तुटली नाही पाहिजे कुठं काय समजा एखाद्या वेळी काय कमी जास्त झालं तरी आम्ही सुरू घ्यायचं काय विषय होते आज ऍक्च्युअली आमच्या गटामध्ये आबांची गाडी होती मला तर खरोखर वाटलं की याला विजयभवानी नियोजन होतं त्यांचं आणि आबांची गाडी बसायला पाहिजे नाही बसलो चाल पुढं गुलाला असता शेवटी कसं गुलाला हार्दिकपेक्षा माणूस किंवा कसं विजूभवानी नियोजन केलं तर गावचं मैदान ना त्यामुळे असं वाटलं की विजूभवानी गाडी बसायला पाहिजे की आम्ही काय परत कुठं गाडी पण बसली नाही कारण सचिन आपण त्यांचं मैदान एक्चुअली दोन्हीकडून तसं हे झालं अर्जुन ची गाडी बसायलाच बस पाहिजे माघार आज राजाची गाडी माघार राहून गाडी पुढे गेलं पाहिजे तुमच्या मनामधली निश्चित पुढच्या वेळेस तुमची दोन्ही बैलजोडी भरून काढेल त्यानंतर ना ताई दा। बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये दे ज्यांना देव माणूस म्हणून संबोधलं जातं ते प्रसिद्ध बैलगाडी मालक ज्येष्ठ बैलगाडी मालक नितीन आबा यांच्या विषय काय दोन शब्द शांत संयमी खूप चांगले माणूस आहेत की स्पेशन्स काय तर त्यांच्याकडनं शिकावं संयम काय तर आबांच्याकडून शिकावा आणि आबांचं वेळोवेळी मला मार्गदर्शन असतय चांगली चांगले व्यक्तिमित्त आणि बैलगाडी क्षेत्रामुळं खूप माणसं कमवली की, आए, की हो मी श्रीमंती जी आहे बैलगाडी मा मला दिलेले की एवढी माणसं मी कमवली त्यामुळे मी बैलगाडी क्षेत्राची ऋणी आहे ताई खूप खूप तुमचा धन्यवाद वेळ दिला आणि छान अशी सुंदरशी मुलाखत झाली पहिलीच प्रथम मुलाखत होती आणि खूप सुंदर झाली थँक्यू <laughs> धन्यवाद <you>. ताई <laughs>